नमस्कार, LEAD MAHARASHTRA या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. श्री सद्गुरू संत बाळूमामा भक्त मंडळ तसेच भजनी मंडळ मिरज यांच्या वतीने पायी दिंडी सोहळा सन 2025 मिरज ते श्री क्षेत्र आप्पाची वाडी, मेतगे व आदमापूर असा पायी दिंडी सोहळ्याचे प्रस्थान रविवार दिनांक 19/1/2025 रोजी पहाटे झाले. या दिंडी सोहळ्याचा पहिला मुक्काम बोरगाव येथे झाला, तर आज दुसरा मुक्काम श्री क्षेत्र आप्पाची वाडी येथे आहे. या पायी दिंडी सोहळ्याला मिरज तालुक्यातील महिला व पुरुष मिळून 400 भक्तांनी सहभाग घेतला आहे. अतिशय योग्य नियोजन तसेच श्री संत बाळूमामा यांचे नामस्मरण, भजन, कीर्तन तसेच ओविकार मंडळ यांचे गायन असा दैनंदिन भक्तिमय कार्यक्रम संपन्न होत आहे. या पायी दिंडीचा उद्या मुक्काम मंगळवार दिनांक 21/1/2025 रोजी मेतगे येथे आहे. बुधवार दिनांक 22/1/2025 रोजी श्री क्षेत्र सद्गुरू संत बाळूमामा मंदिर आदमापूर येथे पोहोचणार आहे.